गणेशोत्सवाचे महत्त्व.
गणेशोत्सव हा भारतातील, विशेषतः महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय व मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा सण आहे. हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला सुरू होतो आणि दहा दिवस चालतो. गणपती बाप्पा हे विद्या, बुद्धी, ज्ञान, समृद्धी आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात. गणेशोत्सवाचे आध्यात्मिक महत्त्व. गणेशाची पूजा केल्याने मनातील अज्ञान, भीती व अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा आपल्याला योग्य मार्ग दाखवतात व सकारात्मक विचारसरणी देतात. गणेशोत्सवाचे सामाजिक महत्त्व. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातील लोक एकत्र आले. समाजात एकता, बांधिलकी आणि बंधुता वाढली. संस्कृतीचे जतन. या उत्सवामुळे नाटक, कीर्तन, भजन, नृत्य, चित्रकला यांसारख्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहन मिळते. नवीन पिढीपर्यंत आपली संस्कृती पोहोचते. अलीकडच्या काळात मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग व पर्यावरणपूरक साजरे करण्याची चळवळ वाढली आहे. त्यामुळे निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला जातो. आर्थिक महत्त्व. गणेशोत्सवामुळे हस्तकला, सजावट साहित्य, फुले, मिठाई, वाद्य, दिवे अशा अनेक व्यवसायांना चालना मिळते. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून एकात्मतेचा, संस्कृतीचा, पर्यावरणाचा आणि सामाजिक जागृतीचा उत्सव आहे. श्री गणेशाचा इतिहास वैदिक काळापासून पुराण काळापर्यंत विस्तारला आहे. ते केवळ एका आख्यायिकेतील पात्र दिसून ज्ञान, बुद्धी, समृद्धी व अडथळ्यावर मात करणाऱ्या तिचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. प्राचीन काळात गणेशाची पूजा कोणत्याही धार्मिक कार्याच्या आरंभी केली जात असे, कारण ते आद्यदेव मानले जातात.